होती ना.
हम्म, हम्म.
नाही गावचं
दुखलं का इथं? इथं दुखलं का? उठा, उठून बसा, उठून बसा, पाय खाली करा.
नाही पाहिलं. हा
हा, आता तुमच्या कमरामध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात गॅप पडलेला आहे. कमरामध्ये गॅप पडून भरपूर दिवस झाले, कमीत कमी पाच ते दहा वर्ष.
हा हा मग
याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये टिचं भरायचं, व्हायचं का नाही?
हा हा
चमक भरायची, टिचं भरायचं.
हा
पण तुम्ही एखादी पेन किलर खाल्ली वगैरे लावलं तर ते बरं होऊन जायचं.
हा गोळ्या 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 खातो. हा
पण आता काय झालं, त्याच्यानंतर कार्टिलेज असतं, तुम्ही पडले ना परत, आता मणक्यातली गादी असते ती फाटून बाहेर आली.
हा मग
गादी बाहेर आल्यामुळे ती मेन नस आहे सायटिका नस, ती ब्लॉक झाली, बंद झाली. म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन या खुब्याला, मांडीला, पोटीला, टाचेला होत नाही.
हा
म्हणून कमरापासून तुमचा डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागली, कळ लागते, मग येतात जास्त चालता येत नाही, उभा राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसता येत नाही.
हा
बसून उठले, झोपून उठले का असं वाकड वाकडं चालतं,
तरी म्हशी चारायला जातो.
असं वाकड वाकडं चालतं.
हा, वाकडे वाकडे चालतो.
यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. तर याचा कमराचा एम आर I केला, मी जे सांगितलेलं स्पष्ट दिसत नाही निघालं, मी सांगितलं तुमचे पैसे मी भरतो, मग करायची गरज काही गरज नाही.
हो.
आम्ही हात लावला, तुमचा एम आर I झाला.
हा.
तर जसं जसं जेव्हा तुमचा मणका जागेवर जाईल, कार्टिलेज लेवल येईल, तेव्हा क्लिअर होईल. पण एका दोन दिवसात होत नाही, याला आठ ते दहा दिवस कंटिन्यू करणं गरजेचं आहे.
आठ दिवस पिंपळगावला गेलो.
याला हा पुढचे तीन ऐकून घ्या, पुढचे तीन महिने तुम्हाला कमराचा बेल्ट लावायचा आहे.
चार चार हा हा
एकदा बेल्ट लावला, कमराचा बेल्ट लावला, बेल्ट लावूनच काम करायचं, प्रवास करायचा. एकदा डिक सेट झाली, कार्टिलेज लेवलला गेलं, ते ओके होऊन जाईल. असं अजून ट्रीटमेंट बाकी आहे, तुम्हाला आताची पत्ते सांगतो.
बर.
आता जेव्हा मणका जागेवर गेला, कार्टिलेज लेवलला गेले की ओके. याला इथून पुढे नियम आहे, फालतू झोपायचं नाही, वाकून वजन उचलायचं नाही, वाकून जास्त काम करायचं, बिना बेल्टचा प्रवास करायचा, आंबट वातड खायचं नाही.
दूध काढायचं
दूध काढायला तुम्ही स्टूल घ्या, मग बसा. हा चालेल, स्टूलवरती बसा आणि वाकून पंधरा किलोच्या पुढे वजन उचलू नका, नाही तर वाढवा होईल.
खुर्चीवर काढतो.
आणि कोणताही डॉक्टर तुम्हाला कमराचं ऑपरेशन सांगत लगेच एवढं वाढवा लागेल.
बरोबर.
जो पाल
बरोबर.
पालतं. हा,
गुडघ्याच्या पायात
गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम नाही एवढा.
नाही आपल्या
हा, कधीपासून
म्हणजे हा डोंगर चढायला लागले तेव्हा
कोणत्या डोंगरावर चढता?
सारखं दिसत.
हा.
दोन्ही नाही होती हो, होती ना.
हम्म, हम्म.
नाही गावचं काठी आडवी झाली पायाला काठी.
हम्म.
पुष्प झोपा. चला माझ्याकडे एक मिनिट. हात खाली घ्या, हात खाली घ्या.
हा.
इकडे मान करा. खुश झोपा. चला माझ्याकडे तो करा असे अशी.
अच्छा. हा बरं.
बस. उठा. पाय इकडे, डोकं तिकडे. पाय इकडे, डोकं तिकडे. इकडे. करा अशी. पाय इकडे, डोकं तिकडे. हा, इकडे एक निडल लाव, इकडे एक निडल लाव. फालतू झोपा.